मित्रांनो, पुण्या राजाची गतुराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते कबीर गुंजाकडे किचनमध्ये येतो. तेव्हा गुंजा बोलते, साहेबा काय झालंय? तेव्हा कबीर म्हणतो, तुला आराम करायचं सांगितलं, इथे काय चालू आहे तुझं? तेव्हा गुंजा बोलते, अहो मी कुठे काम करते, मला फक्त आईने एवढंच सांगितलंय की मृण्मयीताई साहेबाला नाश्ता द्यायला आले की तिला मदत कर थोडीशी. पण मृण्मयीताई कुठे? थांबा मी त्यांना बोलवते, असे आता गुंजा कबीरला बोलते. तेव्हा कबीर म्हणतो, नाही नको, गरज नाही आहे, मी माझं माझं काहीतरी बाहेर खाईन. तेव्हा गुंजा म्हणते, थांबा मी मदत करते, मग मी करून देते काहीतरी. तेव्हा कबीर म्हणतो, नाही नको, तुझ्या हातचं तर बिलकुलच नको. तेव्हा आता गुंजा बोलते, हो हो जातो मी बाहेर, तुम्ही काय हो बाहेर खाऊन येतान, पण इथे माझ्या पोटात खड्डा पडलाय ना भुकेचा, मी काय करणार आहे, मला तर उपाशीच राहावं लागेल आईन त्या येऊपर्यंत ना. तेव्हा लगेच कबीर म्हणतो, मग काय करू मी? तेव्हा गुंजा म्हणते, तुम्हाला ना फक्त थोडंसं काम करायचं, मी सांगणार तुम्ही करणार, आता तुम्ही मला पण करू देणार नाही ना, मग चला आपण पोहे बनवूया बरं. तेव्हा लगेच कबीर बोलतो, कुठे पोह्याची बरणी? मग आता लगेच गुंजा त्याला दाखवते. आता गुंजा जसजसं सर्व काही सांगत जाते तसतसे कबीर छान असे पोहे बनवत असतो. गुंजासाठी आता कबीर तिने जसजसे सांगितले ना तसतसे मस्त आता कांदा पोहे बनवत असतो. तर तेव्हा आता गुंजा कबीरकडे बघत असते, कारण ती जसं म्हणेल तसं कबीर तिचं ऐकत असतो. त्यानंतर पोहे बनवून झाल्यानंतर गुंजा बोलते, वा वा साहेबा काय खमंग सुटलाय, खरंच खरंच खूप छान पोहे बनवले तुम्ही, चला बरं आपण मस्त बसून खाऊया, असे आता गुंजा कबीरला बोलते. तेव्हा कबीर म्हणतो, हो हो चल आता मस्त पोहे खाऊया. त्यानंतर इकडे आता मृण्मयी माया आणि सर्वेशच्या म्हणजे तिच्या घरी आलेली असते. इथे आता सर्वेश बाहेर हॉलमध्येच बसलेला असतो. त्या मृण्मयी म्हणते, बाबा बाबा कुठे तुम्ही? तेव्हा सर्वेश बोलतो, अगं सरप्राईज मृण्मयी, आणि काय लहान बाळासारखी बाबा बाबा करत आली, मला ना अगदी तुझ्या शाळेची आठवण आली, तू शाळेतून यायची ना तेव्हा असंच बाबा बाबा करायची. तेव्हा मृण्मयी म्हणते, पण बाबा आता मी लहान नाही राहिली, आता लग्न झालंय माझं. तेव्हा लगेच सर्वेश बोलतो, अगं मुलगी कितीही मोठी होऊ दे, बाबासाठी ती छोटीच असते कायम. तेवढ्यात लगेच मृण्मयीचं सर्वेशच्या हाताकडे लक्ष जातं. ती लगेच विचारते, बाबा काय झालंय तुमच्या हाताला, काय झाले, तुम्ही काही स्वयंपाक करत होता का, काय करत होता सांगा बरं. तेव्हा सर्वेश बोलतो, अगं बाई माझ्या आई काहीच नाही झालं, तू ना त्याकडे लक्ष देऊ नको, तुझ्या आईला ना एक डिस्कशन करून सांगत होतो ना म्हणून झालंय ते. तेव्हा लगेच इकडे कबीर गुंजा दोघेही पोहे खाण्यासाठी बसलेले असतात. तेव्हा लगेच गुंजा बोलते, साहेबा लय भारी जमले ना तुम्हाला पोहे. तेव्हा कबीर म्हणतो, हो तुला जे करायचं असतं ना ते बरोबर तू दुसऱ्यांकडून करूनच घेते. तेव्हा लगेच गुंजा बोलते, साहेबा पण या सगळ्यात तर घरच्यांची खुशी असते ना, त्यामुळे संकट असणाऱ्या माणसाला समजून घ्यायला हवं ना. मग आता कबीर बोलतो, अजून किती समजून घ्यायचंय, पोहे बनवले ना आता सांगितले तसे. तेव्हा गुंजा बोलते, मला नाही साहेबा, मृण्मयी ताईला हवं, त्यांना समजून घ्यायला हवं ना. हो साहेबा, जिथं प्रेम असतंय ना तिथंच संसार असतो. तेव्हा कबीर म्हणतो, अगं पण विश्वास पण असायला हवा ना, मृण्मयीने तुझ्या आणि माझ्यावरती संशय घेतला आहे. तेव्हा गुंजा म्हणते, विश्वास असतो हो, आपल्या माणसावर आपण सरळ विश्वास ठेवतो, पण रस्ता वळणावळणाचा असतो ना, त्यामुळे माणूस भटकतो. तेव्हा कबीर म्हणतो, अगं पण आपल्या दोघांवर संशय घेते ती, इथे मी आपलं लग्न विसरण्याचा प्रयत्न करतो आणि ही मृण्मयी रोज रोज नवीन काहीतरी कटकारस्थान करत असते. तेव्हा गुंजा बोलते, त्यांना कुठे काय माहिती आपल्या लग्नाबद्दल, आणि त्यांना असं समजून घ्यायला पाहिजे तुम्ही. तेव्हा कबीर बोलतो, तुला काय गं तिचा एवढा पुळका येतोय, काल बघितलं ना कशी बोलत होती ती, आणि तू तर सारखं तिचं तुंतूनच लावून धरलंय, माफ करा तिला, माफ करा. तेव्हा गुंजा बोलते, अहो साहेबा अजून लय स्टेशन पार पाडायचे तुम्हाला, आणि तुम्ही पहिल्या स्टेशनला थांबलाय ना, मग सिग्नल कसा देणार तुम्ही? तेव्हा लगेच कबीर बोलतो, अजून सिग्नलही म्हणता येत नाही आणि चल्ली मला सांगायला, ठीक आहे. त्यानंतर इकडे मृण्मयी म्हणत असते, बाबा कबीर माझ्याशी बोलतच नाहीये. तेव्हा सर्वेश हसायला लागतो. मग मृण्मयी म्हणते, बाबा तू हसतोय, इथे तो माझ्याशी बोलत नाही, मी किती वेळा सॉरी म्हटले पण ऐकतच नाही. तेव्हा कबीरला आता राग येणं हे साहजिकच आहे असे सर्वेश मामा तिला सांगतात. अगं मनाला जखम लागली ना, प्रत्येक वेळी बोलण्याआधी विचार करत जा. एखाद्याच्या मनाला जखम लागली असं सॉरी म्हटल्यावर तो लगेच माफ करत नाही ग बाळा. आपल्यासाठी तुला सांगतो, गाडी चालवणं खूप अवघड असतं, मग आयुष्य कसं चालायचं कळतं का? तेव्हा मृण्मयी म्हणते, हो मी आता इथून पुढे मम्माचं कधीही ऐकणार नाही असं मी ठरवलंय, पण आता काय करायचं, काल ना सगळे घरचे खूप हर्ट झाले म्हणून कबीरला जास्त वाईट वाटतंय. आपल्याला असं काहीतरी करायचं ना जेणेकरून सगळे घरचे ना खुश झाले पाहिजे. तेव्हा लगेच सर्वेश म्हणतो, आयडिया प्रिन्सेस इकडे. तेव्हा लगेच तो प्रिन्सेसला सांगतो, बाजारातून हवे तेवढे भरपूर पतंग घेऊन ये. तेव्हा मृण्मयी म्हणते, बाबा काय चाललंय हे, पतंग कशाला? तेव्हा लगेच सर्वेश बोलतो, अगं मृण्मयी पतंग तो सिर्फ बहाना है, एक दिलो को दुसरे दिलो से मिलाने का, आता बघच तू. त्यानंतर इकडे संध्याकाळी वहिनी भाऊजी सर्वजण आता घरी आलेले असतात आणि कबीरचे बाबा पेपर वाचत असतात. तेव्हा लगेच वहिनी म्हणतात, अहो भाऊजी किती वेळ तो पेपर चाळताय, झाला की नाही वाचून? तेव्हा मधू बोलते, त्यांना ना बातम्या रवंत करण्याची सवयच आहे, पत्रकाराचे वडील आहेत ना, मग कसे असे शोभले पाहिजे ना, म्हणून असं वागतात बहुतेक ते.
तेव्हा लगेच कबीर बोलतो, मला ना नका घेऊ तुमच्या डिस्कशनमध्ये आणि मी पत्रकार होण्याआधीच सवय आहे बाबांना. तेव्हा लगेच त्याचे बाबा त्याच्याकडे बघू लागतात. तेव्हा कबीर बोलतो, रवंथ करायची सवय आहे ना बाबा. आता सर्वजण हसू लागतात. तेव्हा वहिनी म्हणतात, चला बाई, गेली एकदाची मरगळ. काल सगळ्यांची आंबट तोंड झाली होती, मला ना कंटाळा आला होता या सगळ्याचा. तेवढ्यात मृण्मयी येते आणि म्हणते, मग चला तोंड गोड करूया. कबीर हा घे कपकेक्स, तुला आवडतो ना, तो आणलाय. असे म्हणून आता ती कबीरसमोर धरते. मात्र कबीर तिच्याकडे लक्ष न देता त्याचं त्याचं काम करत असतो. तेव्हा लगेच वहिनी मधूला बोलतात, मधू हे बरं आहे ना बाई, मनात आलं की नवऱ्याशी भांडण उकरून काढायचं आणि मनात आलं की त्यावर पांघरून घालायचं, आपला कोण विचार करतंय. तेव्हा लगेच मृण्मयी बोलते, काकू मी सगळ्यांसाठी आणलंय, पण सुरुवात कबीरपासून करणार आहे ना, चालेल ना रे कबीर, चल ना घे ना. तेव्हा कबीर म्हणतो, मला नाही चालणार. मृण्मयी म्हणते, अरे कबीर. तेवढ्यात लगेच कबीर तिथून उठून जायला लागतो. पण लगेच त्याचे बाबा म्हणतात, थांब कबीर, मृण्मयी अशी वस्तूची देवाणघेवाण करून सगळे प्रश्न सुटत नाही, त्यासाठी आपल्या वागणुकीतून ते निर्माण करावं लागतं आणि अशा विकतच्या वस्तू आणून तर बिलकुलच जमणार नाही ते. असे आता कबीरचे बाबा मृण्मयीला बोलतात. तेवढ्यात लगेच गुंजा म्हणते, अहो बाबा विकत आहे म्हणून काय झालं, ज्याने कोणी बनवलंय ना त्याने खूप प्रेमाने बनवलं असेल ते. मृण्मयीताई द्या तुम्ही, जबरदस्तीने द्या सर्वांना, प्रेमाने भरवा सगळ्यांना. आता मात्र मृण्मयी गुंजाकडेच बघत असते, कारण एवढं सगळं बोलूनही गुंजाने या सर्वांसमोर तिची बाजू मांडलेली असते. तेव्हा लगेच मृण्मयी पुन्हा कबीरच्या हातात तो केक द्यायला लागते. कबीर म्हणतो, गुंजा तू जरा थांब, तुला सांगितलंय ना मृण्मयी मला नाही खायचा म्हणून. तेव्हा लगेच मधू म्हणते, अरे कबीर किती ताणून धरशील तिला, आता कर ना माप तिला. तेवढ्यात लगेच फोन वाजतो. तर मधू उचलते तर सर्वेश दादाचा फोन असतो. तेव्हा सर्वेश दादा म्हणतो, मधू सगळे ठीक आहे ना, काल खूपच मनस्ताप झाला ना, सगळे डिस्टर्ब असतील. तेव्हा मधू म्हणते, हो सगळे डिस्टर्बच आहे, पण वहिनी कशा आहेत? तेव्हा सर्वेश म्हणतो, तिला काय, तिला या सगळ्याची सवय आहे. पण मी तुला एक सांगू का मधू, मी एक आयडिया काढली, सगळ्यांना छान एकत्र येऊन आपण सेलिब्रेट करूया, मस्त पतंग महोत्सव आणि मग बघ कसे सगळे एकत्र येतील, माझी नक्की गॅरंटी आहे. तर लगेच तू बोलते, पतंग उडवायची आयडिया छान आहे. तेव्हा सर्वेश मामा म्हणतात, अगं त्यानिमित्ताने सगळे एकत्र येतील आणि मुलांमधला तिढा पण सोडायला मदत होईल ना. मग मधू म्हणते, थांब दादा मी वहिनींना विचारते त्या काय म्हणते ते. लगेच मग मधू वहिनींना विचारते, वहिनी दादा म्हणतोय की आपण सर्वजण एकत्र मिळून पतंग उडवूया. तेव्हा लगेच गुंजा म्हणते, पतंग, अरे बापरे मला तर लय आवडतात पतंग उडवायला. तेव्हा लगेच वहिनी म्हणतात, गुंजा तू थांब जरा, गप्प बैस, माझ्याकडे फोन दे मधू. तर लगेच आता वहिनी दादांबरोबर बोलतात आणि म्हणतात, मी ना जरा स्पष्टच बोलते, काल जे झालं ना त्यावरून पुन्हा आपण एकत्र यायला हवं असं मला नाही वाटत, कारण पुन्हा पुन्हा तेच व्हायला नको. तेव्हा सर्वेश म्हणतो, नाही नाही, तुम्ही बोलताय ते बरोबर आहे, पण आपण ना आता व्याही झालो ना, मग एकत्र तर येणारच ना आपण. तेव्हा वहिनी म्हणतात, पण पुन्हा तसाच तमाशा करायचा का एकत्र येऊन? तेव्हा लगेच सर्वेश म्हणतो, नाही, उद्याच्या कार्यक्रमात काहीही प्रॉब्लेम होणार नाही याची गॅरंटी मी देतो तुम्हाला, प्लीज ऐका ना हो, सगळे एकत्र आले ना तर मूड सगळा चेंज होईल. तेव्हा लगेच वहिनी म्हणतात, ठीक आहे, मग आता तुम्ही एवढी गॅरंटी देताय तर तुमच्यावर विश्वास आहे माझा, मग ठीक आहे, आपण उडवूया पतंग, आम्ही इथे सगळी काही तयारी करतो. आता मात्र इथे हे ऐकल्यानंतर गुंजा जोरजोरात उड्याच मारायला लागते. सर्वेश मामा म्हणतात, द्या बरं गुंजाकडे फोन द्या. तर मृण्मयी म्हणते, द्या काकू मी बोलते. तेव्हा वहिनी म्हणतात, नाही, गुंजाबरोबर बोलायचं आहे त्यांना. मग आता लगेच सर्वेश गुंजाला विचारतो, बाळा तुझा हात बरा आहे ना, आणि मृण्मयीच्या वतीने मी माफी मागतो हा. तेव्हा गुंजा म्हणते, नाही काका, या घरातली समधी माणसं माझीच आहे आणि मृण्मयीताईंना ते मी माझी थोरली बहीण मानते ना, मग आपल्या माणसाच्या बोलण्याचा कुठं होतोय त्रास, नाही होणार. तेव्हा सर्वेश म्हणतो, किती समजूतदारपणाने बोलते ग आणि किती माणसं जोडते तू, या जादूने माझ्या मृण्मयी आणि कबीरचा संसार तरी जोड. तेव्हा आता सर्वेशला बोलते, हो तुम्ही म्हणताय ना तसंच सगळं होईल. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे बाबळीने डोंगरवाडीवरून संक्रांतीचं वाण पाठवलेलं असतं. तेव्हा गुंजा लगेच कबीरला बोलते, आईने हे संक्रांतीचं वाण पाठवलंय आणि नवऱ्याच्या रक्षणासाठी हा नजर धागा बांधायलाच हवा, एक गाठ तरी मला बांधू द्या साहेबा. तेव्हा कबीर म्हणतो, आपलं लग्न झाल्यापासून तुझ्या इच्छा आकांक्षा मी कधीच ऐकून घेतल्या नाही, त्यामुळे बांध हा धागा. आता मात्र मधुने त्या दोघांचे हे सर्व बोलणे ऐकलेले असते आणि गुंजा तो धागा बांधत असताना मधुने सर्व काही बघितलेले पण असते. हे सर्व ऐकून मधुला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.